नमस्कार मित्रांनो, मी SachinAgre तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे आमच्याकडे चिमटा आहे. तर आज आमच्याकडे लास्टचा होम आहे, जो वाडीवाडीमध्ये जो होम होतो होळी, ते आज लास्टची होळी आहे. त्यानंतर दोन होम आमचे सानेवर होतात, जिथे आमचा गावचा शिमगा भरतो त्या ठिकाणी. तर आत्ता मी चाललो आहे होळी शिवायला. चला तर तुम्हालाही दाखवतो आमच्याकडे कशा पद्धतीने होळी शिवली जाते. खूप मजा येते होळी वगैरे शिवायला आणि रात्री होळीला आग घातली जाते. चला तर डायरेक्ट आपण तिकडेच जाऊया होळी शिवायला.
चढवायचा वरती.
पंख्या आलाय ना, बसलेला काय वली ठेवतो आता. आता शिवतो होली.
कोंबडी घेऊन आला की काय?
मुरकड घाला, मुरकड घाला. हा, मला पण पैसे द्यायचे. थांब थांब. हा हा हा.
मास
हो, लवकर वर.
लवकर झाला नाही पाहिजे.
बाय बाय बाय.
हा, तुटणार नाही लवकर लवकर.
वरती लावा. वरती लावतो. नंतर मग ओली लावायचं.
एक फ्लोअर झालेला आहे.
आतमध्ये लावायचं की बाहेर लावायचं? वरती लावून ह्या कवर लावून त्याचे ओली लावायचे आणि जाम बांधायचे एक दोन बांधा आणि नंतर गवत लावायचा. आणि तो शेवटला पण ओली लावायचा.
शेवटला ओली
संपणार ना टाकलं ते. एक तर खाली लावा.
एक फ्लोअर झालेला आहे, दुसरा फ्लोअर लावूया.
थांबा, मी आलो, आलो, थांबा. तिथं हा कवर लावा.
आपण कवाल आहे ना इकडं?
हा दुसरा थर कवर आहे की
कवाल नाही, ही शिराटी आहे. शिराटी रे शिराटी.
आज इथं आठवा होणार रे.
आज आठवा हो. 9 आणि 10 आपल्या स्थानावर असतो ना. एवढा आवाज जाणार नाही रे तिथपर्यंत.
एवढा बेला नाही तुझा आवाज जाय म्हणजे वाचा जाय.
थोडा शूटिंग कर, नंतर बोलूया आपण.
वाचत.
नंतर बोलूया.
पकडायला या.
हा मस्त आहे रे. भाई कवाल मस्त जरा. सरकारी बियाणं ना हा काय
सरकारी शाळेत असायचं हे.
चालत असायचं याला.
पकडायला कोण नाही माणूस आहे इथे. पकडायला तुम्ही
लाचा पण मोठं लागतील पण.
नाही ते पकड. हा नाही या पिल्लांना जाग्यावरती द्यावा शपथ.
ना एका साईडला पडेल.
घे घे घे. पाहायला बांधता बोलले. अरे या घे. हा थांब, सावकाश रे.
तीन तीन अजून तीन पेटायला लागली ना, 2 तास पेटत राहिली पाहिजे.
रात्रभर जागा.
बालगुडे शेठ, हा अरे ये ये होली शिवायला ये.
ये
मग नारळ टाकायचा आहे.
लावायचं कुठं आता?
तर आमच्या गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये असे 8 होम होतात. तर हा 8वा होम आहे, त्यामुळे जरा मोठा करणार आहे. आणि 9वा आणि 10वा होम आमच्या सानेवरती होतो, म्हणजे जिकडे शिमगा असतो तिकडे देवळामध्ये तिकडे होतात 2 होम.
काय करायचं झालं? हा काजू जवळ आहे, गेला टायमा होता ना युवराज.
अरे कोपऱ्यावर आहे तिकडे.
मध्ये पण घ्या ना, आहे ना बन.
आपण हे पण गावात टाकायचं आहे ना.
ते सगळा दिसतो तेवढा
1 2 3 3 वरडी बास होती.
झाला आहे का? किती कोण असेल बघ बघ ते कोण. बस बस
बास उचल राहुल युवराज, मोठ्या कावल्या उचल.
फोडू नको, फोडू नको, त्याच्या थापट्या लावा.
युवराजनी काय लावला ना इथे असा
युवराजची छोटी थापे आले रे.
काय काय पसरा लावला नाही इकडे पसरा. थापावा घेतला.
दोन थापे एकदा येतात युवराजने.
हे अजून आहे.
इथे इथे पुढे पुढे
ह्या काय इथे लावणार बाबून?
इथे इथं हा पुढे
आपण टाक तिथे उभा कर. ता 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 कर उभा तिथे.
कुठे वरती
अजून लावू तिकडे.
आणि इथे बंद
वाटलं पुरतील काय?
वाटतं झालं पाहिजे.
पुरते
बरं काय
आणि फिरवी चालू म्हणून
पूर्ण नाही.
ते पण
अजून आहेत ना?
काय चालू
चला जाणार बघ एक बाकी
किती वाजले?
इथे लाव, इथे लाव, एकच आहे खाली.
आई बारका इकडे.
हा इथे लाव, आहे दोन तीन इथे लाव.
त्या साईडून जाऊ दे, एक वर टाक.
वरती पण आला पाहिजे आता इथे.
आंबे
टालकी रे टालके आमच्या कालका नालाला सोन्याची पालखी रे होली.
आम्हाला तू पहिला सूत्र बोंब मानाचा
रे सूत मार्केटच्या बसला भूत रे होली.
आमच्या डोक्याला किंजर रे किंजर
रे किरण आमच्या कालका नालाला सोन्याची पिंजर होली.
हलवा रे हलवा आमचा
येलो होली.
आमटे नाही का रे आणले अहो?
आमच्या नाही भेटले.
मग दिंडे तरी आणायचे.
दिंड पण नाही.
आमचा लय खेळ भारी होता पण पहिला.
पहिले
खाएगा वो पाएगा, नहीं खाएगा पछताएगा. हो असं झालं.
हा काय गमते नाही म्हणता
पहिले बोंब मारे तुम्हीच आलात का हो?
मग
हो का त्या
स्वतःच आहे.
पहिले काय?
मग आता काय आहे, कबड्डी पण नाही ना दिंडा पण नाही. दोन वाले असं तिथे एक खाली आणि इथे एक. पोरांची वेगळी, तिकडे पण असं शिपांची तिकडे मग
<laughs>
मग लय वाले असायचे, हौस असायची भरपूर.
गेलो आमची सोना
आमच्या डोंगरी कॉलिया उरा रे आमच्या
अरे उरो आमच्या काका नालाला सोन्याचा तुला रे होली.
हॅलो तुम्ही
आमच्या काका नालाला सोन्याचा घाट रे होली.
आमच्या डोंगरी वरी रे वरी
आमच्या काका नालाला सोन्याची शरीर होली.
आमच्या आज वाडीतल्या सगळ्या माहेर वसनी जिकडे तिकडे गेलेल्या आहे, आज कुठं रानवात जातील, कुठं फिरतील हिंडतील, त्यांच्यावरती छाया सावली धरून ह्या शिमग्यापासून पुढच्या शिमग्यापर्यंत आनंदाच्या आनंदात.
समाल किरे टालके आमच्या कालकाय सोन्याची पालखी रे होली.
आम्ही म्हणजे टालकी रे
जय होल देवा माय बाबा धनी संप्रत, आज तू उभा राहा. आज आमची मुलं मुंबईत परदेशात जिकडे तिकडे आज बँगलोरला काय राहतात आहेत, आज पोटाच्या पाठीमागे जातात आहेत, त्यांना शहराला सव्वा शेर देऊन पैशाला दोन पैसे मिळवून द्या.
अति पाहिजे सगळ्या गोष्टी.
आज त्यांच्यावरती काय आज छाया सावली धरून त्यांना आनंदाच्या आनंदात सांभाळ कर.
सांभाळा, हिंदी फिरती जातील येतील.
समुद्राला गेलो.
उल्हास रे उल्हास आमच्या कालकाय सोन्याचा कलश रे होली.
बाई देवा समीकर सोमजाय काल काय नवलाय मानाय तनके जुगाय वरदान वार जातीर मुक्तनके नरडा भरट रास तसं प्रोसेस मालक करता बारा कोंड्याची मालकी जाते कर सर मालक करता कर खेल काढ्याचा गडूर कर मारकांड बरोकांड करता कर. आई माऊली आज ही गुरांवरती झालेली गोचडी, त्याचप्रमाणे आज त्यांच्यावरती आलेला रोग आज कशापासून असेल, आज कोण त्याचा तगादी असेल, कुणी चोकवा केला नसेल, हा तगादा आणि तोच बोजा त्याच्या उरावर नेन कायमचा चेपून ठेव.
पाहायला गेला होता झालाय कमी, पण त्या सगळा नष्ट करून.
आणि आज सगळ्यांना
आंब्या
आमच्या कालकाय सोन्याचा घोडा रे होली.
जय होल देवा माय बापा, आज तुझा वाघजाई तुला रोपा चढलेला आहे, आज साडी चोली नेसलीस आहे, आज संरक्षणासाठी उभी राहिलेली आहे. आज हा तुझा घोडा जिकडे तिकडे आज लोकांना विश्रांती देतोय, गुराढोरा मारतोय, पण आज जशी आमची गुरावाडीतली सांभाळीस आहे त्याचप्रमाणे तुझ्या घोड्याला खिली घाल
फिरतो आहे.
कायम रखवाली धर
आणि आज त्याला जागच्या जागी थांबवून ठेव आणि अख्ख्या वाडीतली गुरं आनंदाच्या आनंदात सांभाळ कर.
आणि दाताला खिली घालून ठेव त्याच्या.
आणि आमच्या सगळ्या कुत्र्या मांजरांना सांभाळ.
समुद्राला गेलो लाट.
आमच्या कालकाय सोन्याचा घाट रे होली.
जय होल देवा मायबापा धनी समेत आज तुम्ही उभे राहा. आज ही सालाबादप्रमाणे हातभेट ठेवल्या ही मान्य करून घ्या. आज मुलाबारा परदेशात आहे, जिकडे तिकडे जातील हिंडतील फिरतील, त्यांच्यावरती छाया सावली धरून आज त्यांना आनंदाच्या आनंदात सांभाळ कर.
डोंगरी वरी
रे आमच्या कालकाय सोन्याची सरी रे होली.
हे निवेदन आहे मागे
हा
होलीच्या पाया पडतात, बाबा पडायचे असले लवकर या पुढे.
पडा लवकर, पडा, नंतर पडायचंच आहे आता. पडा, पडायचं पडा. नवीन सासरे बहिणीने पडा.
आमच्या कालकाय सोन्याची घातली रे होली.
ए पोराला सरांनी पाया पडाय रे. काय नवस केली रे?
उल्हास रे उल्हास आमच्या कालकाय सोन्याचा कलश रे होली.
मागा काहीतरी देवाकडे. हा असू दे.
आमच्या कालकाय
आंब्याबाजूची टालकी रे टालके आमच्या कोंकण सोन्याची पालखी रे होली. आमच्या नगरी साया रे साया आमच्या कोंकण सोन्याचा पाया रे होली. आमच्या नगरी कालिया उरा रे उरा आमच्या कोंकण सोन्याचा तुरा रे होली. आंब्याबाजूचा तोडा रे तोडा आमच्या कोंकण
नाही, दगड लागला पायात.
आमच्या शिमग्यास केलं रे
आतला भाग जळायचाच आहे.
मुद्र
आवाजात पडला चिरा रे चिरा
किरा रे
पडलो सूत्र बोंब
सूद मुद्र
आंब्याबाजूची टाळकी रे टाळके आमच्या
कोण कोण
सोन्याची पालखी रे
होली.
आमच्या डोंगरी वरी रे वरी आमच्या कालकाय नवला सोन्याची शरीर होली.
काय थर आतमध्ये बांधून ठेवलाय ना,
बांधकाम
पॅकिंग आहे काय ती पाडणार नाही आज.
पाडायला कुठे काय?
पडणारच नाही ती.
हे पडायलाच पाहिजे.
आई उगाच मुलं सगळं झालाय.
पडणार आहे ती. पूर्ण खालनं जल्ली होती.
खेचायचा.
आतला भाग झालाच नाही.
जल्ली होती, पडणार आहे.
आता
आमच्या
आधी धरल्याशिवाय काय करणार तुम्ही?
पडली पाहिजे.
अजून बराच वेळ लागेल. लागेल बराबर. थांब रे, आधी नको काढू, थांब. धरून दे.
पडेल खालनं खालनं जल्ली होती.
नाही तर तिकडं
आडच जल्ली होती.
पडतच नाही आहे का?
बांधकाम भारी होतं ना.
आमची होळी सगळ्यांना दिसते, बाकीच्या कोणत्या दिसतच नाही.
आज हा टाकली हा नाही, कुत्र्यांसाठी ठेवलेला आहे.
आम्ही टॅप्यात पडताव,
मग ते प्यात
अंगारात पडत नाही काय.
हा काय अंगारा.
लय भलपा मारतोय.
चार वर्डी लावलेली आहे.
नाही का?
नाही नाही, बांधकाम मजबूत केलेलं आहे.
हा पारांब्याचं बांधकाम होता ना,
बघा काय तर बांधकाम सांगत ना, 4 वाजता येईन मी.
पारांब्याचं बांधकाम होता ना.
बस करा ना तुम्ही.
<laughs>
तर आम्ही तर टाले काय आणली काय?
तरी हो टाळं कोणी आणलं होतं?
आतलं भारी नाही चाललं अजून, आता चालतात आहे सवाल आता दिसतोय.
हा
ओलीचं टाळं.
काय हे तर काय कोणी काय माहित नाही.
हो ओलीचं टाळं कोणी तुम्ही आणलं काय? हा ओलीचं टाळं होय काय?
त्यांनी काम केलेलं.
काम मारी गेली हा तुमचा, चोख काम झाला.
अरे अरे
आम्ही नाही आणले. आणि गाण्या जायचं होतं मग बरोबर.
अरे अरे, हा कवाल होता ना कवाल, त्याच्यात मोठं दांडकं होतं, चालतात तर चालतात आहे, बाकी चालत नाही काय.
<laughs>
त्याला तर मोकला झालेला आहे.
आता मागेच जायला लागला.
देवळात ना
उद्या जायचं आहे होळी आणायला, उद्या 3 वाजता उद्या होळी आणायला जायचं आहे खड्याला.
चला आता कबड्डी खेळा बायकांनी, चला. म्हाताऱ्या बायकांची पहिल्या, नंतर जवान बायकांची, आमच्या म्हाताऱ्यांची,
कबड्डी
टैलेंट टैलेंट की कमी नहीं है, देखो
कुठं
अरे ऐकणार नाही जीवन माणूस,
टैलेंट.
हात बाजूला
ऐकणार ते.
आता पडेल पट. लोटो
आणि टाक गावात होमात टाक,
टाक टाक युवराज, होमात टाक, होमात टाक.
नको घालायला.
युवा हुशार आहे त्याच्या बाबतीत.
झाले 9 होऊन झाले, चल.